जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना सातव्या दशकातील सातव्या समासातल्या अडतीस ओव्या कालपर्यंत आपण पाहिल्या. आता एकोणचाळीसाव्या ओवीत समर्थ म्हणतायत, म्हणून मिथ्या आत्मज्ञान म्हणता पाविजे पतन, प्रज्ञेरहित जे जन तयासी हे कळेना. वेगवेगळ्या पद्धतीनं दाखले देऊन सद्गुरूंनी शिष्याला सांगितलं की आत्मज्ञान व्यर्थ नाही. तुला त्याचा अनुभव नाही कारण तू देहबुद्धीच्या अंगानं अनुभव घ्यायला जातोस, काहीतरी करायला जातोस, कर्ता भाव ठेवतोस. म्हणून जर तो भाव टाकला आणि तो भाव टाकण्याचा अभ्यास करत करत आपल्या देहबुद्धीचं विसर्जन केलं तर आपलं आत्मस्वरूप आपल्याच जवळ आहे, कुठेही लांब गेलेलं नाही. या आत्मस्वरूपाबद्दल, या अद्वैत स्थितीबद्दल अनेक ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून आत्मज्ञान मिथ्या आहे असं मुळीच म्हणू नये. असं जे म्हणतात ते पतन पावतात. समर्थ म्हणतायत, मंदबुद्धीच्या लोकांना हे कदापि कळत नाही. जेथे शेषाची प्रज्ञा मंदली, श्रुतीस मौन्य मुद्रा पडिली, जाणपणे न वचे वदली स्वरूप स्थिती. आपणास नुमजे बरवे, म्हणून मिथ्या कैसे करावे, नातरी सदृढ धरावे सद्गुरुमुखे. अगदी स्पष्टपणे समर्थांनी सांगितलं की आपल्याला अनुभव नाही म्हणून तो अनुभवच नाही असं म्हणता येत नाही. आत्ताच आपण पाहिलं नाही का, शिष्य आपल्या देहबुद्धीच्या अंगानं काहीतरी करायला जातो. साधन करताना सुद्धा आपला हाच अनुभव आहे. पहा, आपण नामस्मरण करतो पण बऱ्याच वेळेला एकाग्र चित्तानं नामस्मरण होत नाही. खूप अभ्यास केल्यानंतर एकाग्रतेनं नाम व्हायला लागतं. पण त्यानंतर असा प्रश्न पडतो की आता इथून पुढे काय, आता कोणता अनुभव मला येणार, कोणती प्रचिती येणार आणि ती प्रचिती येण्यासाठी मला काय करणं गरजेचं आहे. म्हणून बऱ्याच वेळेला साधक अनुभवाची वाट पाहायला लागतो की काहीतरी यावं समोर किंवा काहीतरी मला कळावं, काहीतरी अनुभव यावा. पण असं परमार्थात असत नाही. आपल्या कर्तेपणाच्या बाधेमुळंच आपल्याला असा भाव निर्माण होतो की आता मी काहीतरी करतो की जेणेकरून अनुभव पदरात पडेल.
म्हणूनच बऱ्याच जणांच्या बोलण्यात येतं पहा, नामस्मरण पुष्कळ वर्ष करतोय पण काही अनुभव नाही बुवा. श्री महाराज एके ठिकाणी स्पष्ट सांगतात, भगवंताचं नाम हाच भगवंताच्या नामाचा अनुभव आहे. मुखात नाम येतं हाच नामाचा अनुभव आहे. या त्यांच्या वाक्यामागे अतिशय गहन अर्थ लपलेला आहे. आपण आपल्याला काहीतरी अनुभव यावा या भावामध्ये आपल्या अभिमानामुळं, आपल्या कर्तेपणामुळं जात असतो. चैन पडत नाही कोणताही अनुभव आला नाही तर, कारण आपल्या मनाला, बुद्धीला, चित्ताला अनुभवाची सवय झालेली आहे. या पलीकडे जायला सद्गुरू आपल्याला शिकवतात. आपण एका रस्त्याने समजा कोणत्या गावी जाणार असू, बराच काळ रस्ता चालत गेलो पण काही गावाच्या खाणाखुणा दिसल्या नाहीत तर अस्वस्थता निर्माण होते. आपण बरोबर वाटेवर आहोत की नाही, गावाच्या तर काही खुणा दिसत नाही आहेत, मग आता कसं होणार, कशी काय अजून कोणतीही खूण आली नाही, अशा पद्धतीचे विचार येऊन अस्वस्थता येते. पण इथे आत्मस्वरूपाचं गाव ही काही स्थूल वस्तू नाही की ज्याच्या खुणा आपल्या मनाला, बुद्धीला कळतील. मन आणि बुद्धी आपल्याला विसर्जन करायची आहे हेच मुळात साधक विसरून जातो. समर्थ सांगतायत पहा, जेथे शेषाची प्रज्ञा मंडली श्रुतीस मौन्य मुद्रा पडली असा आत्मस्वरूप आहे. शेषाचं उदाहरण दिलेलं आहे, म्हणजे मोठमोठ्या साधू लोकांना, ऋषीमुनींना, देवी देवतांना सुद्धा आत्म्याबद्दल वर्णन करता येत नाही. प्रत्यक्ष भगवान शंकर असोत नाहीतर आत्ताचे संत महात्मे असोत, आत्म्याविषयी बोलायला गेल्यास सगळ्यांना मौन्य मुद्राच धारण करावी लागते. असं आत्म्याचं महात्म्य आहे. श्रुतीसुद्धा मौनावस्थेमध्ये गेलेले आहेत. तर अशा आत्म्याला मी जाणेन म्हणून अभिमानानं कदापि जाणता येणार नाही. आपला हा अभिमानच आपल्यामध्ये कर्तेपणाचा भाव निर्माण करतो आणि हा भाव घेऊन आत्म्याला कदापि जाणता येत नाही. आपल्याला असलेली अनुभवाची, प्रचितीची भूक आपल्या अभिमानामुळेच असते. हा अभिमान गळायला लागला की आपण भगवंताच्या जवळ जायला लागतो. काही स्वाभाविक परिणाम दिसायला लागतात, आनंद, समाधान, शांती. आणि हे परिणाम नसतील तर आपण भगवंताच्या वाटेवर नाही हे निश्चित समजावं.
साधक कायमस्वरूपी अनुभवांच्या मागे राहतो आणि त्यामुळं कोणत्याही साधन मार्गामध्ये कालांतरानं त्याच्या पदरात अस्वस्थताच पडते. ध्यान मार्गामध्ये सुद्धा एक काळ असा येतो की मन शांत होतं, पण आता मन शांत झाल्यानंतर मी काय करायचं असा प्रश्न शिष्य सद्गुरूला विचारतो. काही करायचं नाही हेच तर मुख्य आहे तिथे. आपण काही करायला गेलो तर पुन्हा मनावर आलो नाही का, ही गोष्ट शिष्याच्या लक्षातच येत नाही. आता ध्यानाला बसलो आहे, पूर्वी विचार येत होते पण आता विचार येत नाहीत, शांत आहे, पण आता पुढे काय असं वाटायला लागतं. आपल्या कर्ता भावामुळेच हे वाटायला लागतं. पुढे काय, पुढे काहीच करायचं असत नाही. मन शांत झाल्यानंतर आत्मस्वरूप आपोआपच प्रगट होतं. साक्षी लय झालेला आहे तर आता काय करणार, पण आता काय करू मी असा प्रश्न शिष्याच्या अंतःकरणात अस्वस्थतेमुळे येतो. समर्थ सांगतायत, जाणतेपणानं आत्म्याला जाणायला गेलं तर काहीही ओळखता येत नाही. जाणपणे न वचे वदली स्वरूप स्थिती. आपणास नुमजे बरवे म्हणून मिथ्या कैसे करावे, नातरी सदृढ धरावे सद्गुरुमुखे. आपल्याला कोणतीही प्रचिती खरं म्हणजे असत नाही. आपल्याला जे अनुभव येतात ते सर्व दृश्यामधले असतात. स्वप्नामध्ये कोणते संत दिसले, साधू दिसले, देवी देवता दिसल्या, ध्यानामध्ये दिसल्या, अगदी प्रत्यक्ष समोर दिसल्या, तरीसुद्धा हे अनुभव आत्म्याचे असत नाहीत. आपले सर्व अनुभव द्वैतामध्येच असतात. आपल्याला अद्वैत स्थितीचा अनुभवच असत नाही आणि म्हणूनच सद्गुरूंची नितांत आवश्यकता असते. द्वैतातीलच अनुभव महत्त्वाचा असता तर सद्गुरूंची गरजही नसती. पण अद्वैत स्थितीतील अनुभव केवळ आणि केवळ सायुज्यतेनेच प्राप्त होऊ शकतो. म्हणून जे सायुज्य मुक्तीचे दाते आहेत अशा सद्गुरूंची तिथे आवश्यकता असते. कोणत्याही प्रकारे जोपर्यंत आपण द्वैतात आहोत तोपर्यंत आत्मप्रचिती नाही. पण म्हणून आत्मप्रचिती नसतेच असा अर्थ कुणी काढू नये हे समर्थांना सांगायचं आहे. आपल्याला एखादी गोष्ट कळत नाही म्हणून तिला मिथ्या कसं म्हणावं? आपण असं नुमजे बरवे म्हणून मिथ्या कैसे करावे? सद्गुरुमुखातून श्रवण करून त्याचं मनन चिंतन करून त्याचा ध्यास अंतरी धरला तर आपण निश्चित आत्मस्वरूपापर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे तसा प्रयत्न करावा. मला अनुभवच नाही म्हणून ती गोष्टच अस्तित्वात नाही असा तर्क मांडू नये. मिथ्यतेची सत्य झाले, सत्य असोन मिथ्य केले, संदेह सागरी बुडाले अकस्मात मन.
ब्रह्म मिथ्या वाटत होतं ते सत्य ठरलं. ही पंचभौतिक सृष्टी प्रत्यक्ष डोळ्यांना दिसत असते म्हणून ती सत्य वाटत होती, ती आता मिथ्या ठरली. त्यामुळं मनाचा मग गोंधळ उडतो आणि एकाएकी मन संशयामध्ये बुडून जातं. साधनेमधील ही एक स्थिती आहे की त्या स्थितीमध्ये आपला देहभाव मुरत आहे असा अनुभवही साधकाला येतो आणि देहभावाच्या पलीकडील आपल्या अस्तित्वाचाही अनुभव साधकाला येतो. पण या अवस्थेत समर्थ म्हणतायत मन संशयात पडू शकतं. कारण एकच आहे, मनाला द्वैताची सवय आहे म्हणून. प्रत्येक गोष्ट वेगळेपणानं आपण अनुभवतो, प्रत्येक गोष्ट द्वैताच्या खिडकीतून आपण पाहतो. ज्यावेळी त्या खिडकीच्या बाहेर आपण जातो त्यावेळी मन अचानक संशयात पडू शकतं की अरे मग आता इथून पुढे काय, किंवा हा मला अनुभव येतोय म्हणजे काय, किंवा कोणताच अनुभव नाही तर आता कसं होणार, इथून पुढे कोणता अनुभव येणार, अशा पद्धतीचे संशय त्या ठिकाणी प्रगट होतात. संभ्रम निर्माण होतो की नक्की मी कोण आहे. जर मी मन नाही आहे तर मग आत्ता अनुभव आहे तो कोणाला येतोय, किंवा जर अनुभवच नाही आहे तर पुढे आत्मा आहे किंवा नाही, हे आणि अशा पद्धतीचे अनेक संभ्रम मनाला पडू शकतात. समर्थ पुढे काय म्हणतात पहा. मनास कल्पा याची सवे, मने कल्पिले ते नव्हे, तेणे गुणे संदेह धावे, मीपणाचे निपंथे. मनाला कल्पनेव्यतिरिक्त कोणती सवयच नाही आहे आपल्या. मनाच्या व्याख्येतच नाही का, संकल्प विकल्पात्मकम मनः. त्यामुळे मन कल्पना करतच राहत असतं आणि आत्मवस्तू मनाच्या कल्पनेच्या पलीकडे आहे. त्यामुळं ज्याचा मी पूर्णपणे गेलेला नाही तो मनाच्या अंगानं अनुभव शोधत राहतो. अनुभव सापडत नाही कारण मनाचा लय होत आलेला असतो आणि त्यामुळं संशय निर्माण होतो की अनुभव नसेल तर वस्तू असेल का. असं पहा, आपल्या हातात कुणी चाफ्याचं फूल ठेवलं तर आपल्याला काय काय कळतं? फुलाचा स्पर्श कळतो, फुलाचं रूप डोळ्याला दिसतं, फुलाचा गंध नाकावाटे आत जातो आणि मग बुद्धीमध्ये समजतं की हा चाफा आहे. अशी आपल्याला द्वैताची सवय आहे. आता मनच उरलं नाही, अनुभवच कोणता राहिला नाही तर पुढे काय आहे की नाही असा संशय साहजिकच मनामध्ये निर्माण होतो. समर्थ म्हणतायत मन मुरत असेल, अजून मुरलेलं नाही आहे बरं का, मन मुरत असेल म्हणजे त्या मार्गावरती असेल तर याचा अर्थ असा नाही की अहंकार गेलेला आहे. मीपणा तिथेच असतो. त्यामुळे मनापलीकडील जो अनुभव आहे त्याबद्दल संशय निर्माण होतो.
समर्थ म्हणतायत, तरी तो पथची मोडावा, मग परमात्मा जोडावा, समूळ संदेह तोडावा, साधूचेनी संगती. पुन्हा पुन्हा एकाच गोष्टीवरती समर्थ येतात. साधू संगती, संत संगती, सद्गुरूंची संगती किंवा सद्गुरू वचन, सद्गुरू वाक्य. जरी साधन मार्गावरती प्रगती होत असली, साधनेला, ध्यानाला, नामस्मरणाला बसल्यानंतर देहभाव जातोय असा अनुभव येत असला, देहाचा विसर पडतोय असा अनुभव येत असला, तरी अहंकार गेलेला आहे असा गैरसमज करून घेऊ नये. मन शांत होतंय, कोणत्याही वृत्ती उठत नाहीत, शून्यावस्था अनुभवाला येतीये, तरीसुद्धा आपला मी आहे हे लक्षात ठेवावं. पण हे साधकाच्या तेव्हाच ध्यानात येईल जेव्हा तो साधू संगतीमध्ये असेल, संत संगतीमध्ये, सद्गुरू संगतीमध्ये असेल. म्हणून समर्थ पुन्हा पुन्हा सद्गुरू वचन किंवा सद्गुरूंची, संताची संगत या विषयाकडे येतात. अहंकार समूळ नष्ट व्हावा लागतो. समर्थ म्हणतायत, साधनेच्या किंवा अनुभवाच्या भ्रमामध्ये न राहता संत संगतीमध्ये, सद्गुरू सहवासामध्ये जाऊन पूर्णपणे अहंकार नष्ट करून घ्यावा, म्हणजे आत्मप्रचिती येते. कोणत्याही प्रकारच्या कर्तृत्वामुळं मीपणा तुटत नाही, कारण मीपणा ही स्थूल वस्तू नाही की आपण प्रयत्न करावा आणि तो निघून जावा. आपण प्रयत्न करणार म्हणजे कुठून करणार? आपल्या मीपणातूनच प्रयत्न करणार. आणि हे सद्गुरू जाणून असतात, म्हणून तर ते मीपणा टाकण्याचा अभ्यास देतात. हा मीपणा कसा आहे याबद्दल समर्थ काय सांगतायत पहा. मीपण शस्त्रे तुटेना, मीपण फोडिता फुटेना, मीपण सोडिता सुटेना काही केल्या. मीपणे वस्तू नाकळे, मीपणे भक्ती मावळे, मीपणे शक्ती गळे वैराग्याची. मीपणे प्रपंच न घडे, मीपणे परमार्थ बुडे, मीपणे सकळही उडे यशकीर्ती प्रताप. मीपणे मित्री तुटे, मीपणे प्रीती आटे, मीपणे लिगटे अभिमान अंगी. मीपणे विकल्प उठे, मीपणे कळह सुटे, मीपणे संमोह फुटे ऐक्यतेचा. मीपण कोणासीच न साहे, ते भगवंती कैसे निसाहे, म्हणून मीपण सांडून राहे तोची समाधानी.
मीपणा कुणालाच सहन होत नाही. असं पहा, आपल्याशी जरी कुणी अहंकारानं वागायला लागलं, मीपणानं वागायला लागलं तरी त्या व्यक्तीपासून आपण दूर जातो. का? कारण आपल्याला दुसऱ्याचा मीपणा सहन होत नाही. या मीपणामुळं सगळं काही विपरीत घडून येतं. आणि बर, ही स्थूल वस्तूही नाही की तोडून टाकावी. समर्थ म्हणतात, मी पण शस्त्रे तुटेना, मी पण फोडिता फुटेना. ना ते शस्त्रानं तुटतं, ना फोडू म्हटलं तर फोडता येतं. त्याला सोडून झटकून टाकावं म्हटलं तरी ते काही केल्या सुटत नाही. मीपणा आहे तोपर्यंत आत्मवस्तूची प्रचिती नाही. मीपणाने भक्ती जाते, वैराग्य जाते. मीपणामुळे प्रपंचही धड होत नाही, परमार्थही धड होत नाही. यश, कीर्ती, प्रताप सर्व काही मीपणामुळं निघून जातं. एवढंच नाही, समर्थ म्हणतात, मीपणामुळं मैत्री तुटते, मीपणामुळं प्रेम अटतं आणि अभिमान अंगी जडून राहतो. या मीपणामुळंच मनामध्ये संशय निर्माण होतो, विकल्प निर्माण होतो. या मीपणामुळंच आपापसात कलह निर्माण होतो, भांडण होऊ लागतात. देह तादात्म्यता मीपणामुळे दृढ होते आणि ऐक्यता भंग पावते असं समर्थ म्हणतायत. हा मीपणा हे एक प्रकारचं संमोहन आहे. या मीपणामुळे आपल्या देहाला, आपल्या मनाला आपण सत्यत्व देतो आणि या दोन्हीही गोष्टी शाश्वत नाहीत. देह बदलत जातो, देहाचे अनुभवही बदलत जातात आणि मनही बदलत जातं. मन कायम संकल्प आणि विकल्पांवरती राहतं. मन कायमच द्वैतामध्ये राहतं. त्यामुळं मग आपण आपलं अस्तित्व या दोन गोष्टींना चिकटवून ठेवल्यामुळं आपणही कायम द्वैतातच राहतो. आत्मवस्तू तर आहे अद्वैत, त्यामुळे तिथंपर्यंत हे मन, हा अहंकार, हा मीपणा आपल्याला जाऊच देत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, मीपणे संमोह फुटे ऐक्यतेचा. असं हे मीपण कुणालाच सहन होत नाही, तर ते भगवंताला कसं सहन होईल असा प्रश्न समर्थांनी केलाय. मीपण कोणासीच न साहे, ते भगवंती कैसेनी साहे, म्हणून मीपण सांडून राहे तोची समाधानी. अगदी मीपणा सुटल्याची टोकाची उदाहरणं बघायला नकोत की मीपणा विसर्जित झाला आणि आत्मस्वरूपाकार साधक झाला. हे अगदी टोकाचं उदाहरण झालं, शेवटचं. तिथंपर्यंत तर आपल्याला जायचंच आहे. पण सर्वसाधारण जरी आपला मीपणा आपण टाकला, आपला हट्ट, आपला अहंकार बाजूला ठेवला, तर आपल्या लक्षात येईल की आपल्याला थोडंफार समाधान मिळत आहे.
वय ऐंशी किंवा नव्वदपर्यंत गेलेलं असतं, अगदी नातवंडसुद्धा स्वतःच्या पायावरती उभी असतात, तरीही अहंकार असतो, मीपणा असतो. नातवंडांना असंच वागावं, नातीनं असंच वागावं असे हट्ट असतात. मुलानं सुनेनं तसंच वागावं असे हट्ट असतात. आता आपला प्रपंच करून झालेला आहे, आपली मुले स्वतःच्या पायावर आहेतच उभी, नातवंडेही स्वतःच्या पायावर उभी आहेत. तर आता आपण बाजूला व्हावं, थोडं भगवत चिंतन करावं, शांत राहावं. असा साधा विवेक जरी केला आणि मीपणा टाकण्याचा अभ्यास केला तरी समाधान पदरात पडू शकतं. अगदी म्हातारपणाचंच उदाहरण कशाला, आपण अगदी तरुण आहोत, नुकतेच कॉलेजमध्ये जात आहोत, आपण काही विषय शिकत आहोत. अभिमान जर बाजूला टाकण्याचा अभ्यास केला तर प्रेमानं सर्वांशी राहता येतं, मैत्री वाढवता येते, अभ्यास शिकता येतो. काही कळत नसेल तर मीपणा जर घट्ट असेल तर त्रास होऊ शकतो, पण मीपणा सैल असेल तर न कळणारी गोष्ट आपण विचारून घेऊन, समजून घेऊन शिकू शकतो. त्या कचाट्यातून, त्या अडचणीतून सुटू शकतो. समाधान अगदी आपल्या जवळ आहे हेच समर्थ सुचवतायत. अडचण फक्त आपल्या मीपणाची आहे, म्हणून मी पण सांडून राहे तोची समाधानी. मग अर्थातच मीपणा समूळ नष्ट झाल्यानंतर, मन पूर्ण लयाला गेल्यानंतर आत्मसमाधान पदरात पडतं, हा अर्थ इथे लपलेला आहेच. पुढे मग श्रोता या मीपणासंबंधी काही प्रश्न उपस्थित करतो आणि त्याची उत्तरे सद्गुरू समर्थ आपल्याला देतात. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.